सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं. एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे. एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. सेवालाल महाराज की जय. एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे. सेवालाल महाराज की जय. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे. एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय
जे आम्ही बैकट घेतलेली, हे बैकट हा सभेच्या सभेमध्ये रूपांतर झाला आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. हां, तर त्यावेळेस आमचं सभेमध्ये रूपांतर झालं तरी बैकटच होती. आम्ही फक्त कमीत कमी अंदाजे शंभर माणसं धरले होते, तर तिथं वीस हजार लोक आलते. हां, उद्या येणाऱ्या पंधरा तारखेला आंबेडकर पुतळा हं, ते जिल्हाधिकारी कार्यालय करण्याचा भव्य असा हा आमचा मोर्चा आहे, मोर्चा निघणार आहे. तर यात जास्तीत जास्त आमचं समाज बांधव उपस्थित राहील ही आम्हाला अपेक्षा आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो की आमचे तपस्वी संत रामराव महाराज यांनी एकोणीसशे ऐंशी साली हां एकोणीसशे ऐंशी साली शासनाला आव्हान केलं होता की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामील करून घ्यावे. हां, ह्या त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेस आमचा नंगारा भवनाचा कार्यक्रम होता त्यावेळेस पण सांगितलेलं आहे आमच्या रामराव महाराजाला, आमच्या रामराव महाराजाच्या शब्दावर मोदी मोदी साहेबांनी ज्यावेळेस पौरादेवीला आलते त्यावेळेस पण सांगितलेलं आहे की की येणाऱ्या काळात बंजारा समाजाला योग्य न्याय आणि एस टी प्रवर्गात सामील करून घेऊ अशी गवाही देतो. हे पुराव्यासहित आहे आमच्याकडं, हे जे पुराव्यासहित आहे. तर आता शासनाने मराठा समाज जी जो जी आर काढला आहे हैदराबाद गॅजेटचा, तो हैदराबाद गॅजेट हा बंजारा समाजाला लागू होतो. आमचे काही मंत्री आमच्या समाजाचे आहेत कर्नाटक राज्यात, कर्नाटक राज्यात ते आमची एकच बोली, एकच भाषा, एकच वेशा, एकच भुषा, हां एकच रोटी, एकच बाटी. आम्ही जसं आमचं ऑल इंडियामध्ये नाही, ऑल देशामध्ये आमचा समाज एकच बोली बोलतोय. हां, आम्हाला कुठं दुसरी बोली बोलायची जर गरज नाही. एस टी एस टी आरक्षण हैदराबाद गॅजेट लागू झाला ज्यावेळेस मा बंजारा समाज हां आदिवासी समाज होता पहिला, आदिवासी भटके विमुक्तमध्ये आम्ही येत होतो त्यावेळेस आम्ही हा आमचा लदेणीचा व्यापार होता, आम्ही Maharashtra मध्ये स्थायिक झालो. Maharashtra मध्ये स्थायिक ज्यावेळेस Maharashtra शासनाने तात्पुरता आम्हाला विजयंतीमध्ये सामील करून घेतला होता. आम्ही मूळ एस टी आम्ही मूळच एस टी आदिवासी, दर्याखोऱ्यामध्ये राहणारा आमचा समाज हा आहे.
कोणते अधिकारी आले का? कालपासून तुम्ही उपोषणाला बसले, कोणते अधिकारी, जिल्हाधिकारी म्हणा किंवा कोणते?
आ- आ- सध्याला तर कोणी आलेले नाहीत. आमची कोणी दखल दखल घेणार, शासन जरूर दखल घेणार अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जर शासनाने दखल नाही घेतली तर पुढचा पाऊल काय असेल?
पुढचा पाऊल येणाऱ्या काळात असा भव्य दिव्य मोर्चा आम्ही मुंबईमध्ये धडकणार.
उपोषणाला बसलेले आहेत दोघांनी, तर आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून. तर आमची मागणी हीच आहे, आमचं बंजारा समाज जे आहे डोंगर दऱ्यात खोऱ्यात राहणारा माणूस आहे आणि आमचं एक बी तांडा कुठं तुमचं गावात दिसणार नाही, काही दिसणार नाही. आमचे पाच पाच सात सात किलोमीटर आमचे पहिले जुने तांडे असायचं. तर आता एक कसतरी विकास झाला म्हणून आम्हाला गाव गाव प्रत्येक तांडे तांड्याला रस्ता झालेले आहेत. तर आम्ही एक नाही, आमचे एक एक माणूस आजार आजारावाशी मेलेले आहेत, तरी आमचं हे आमचं आरक्षण जे आहे आमचं हक्काचं आहे आणि आम्ही मागासवर्गीयमध्ये शंभर टक्के आहेत, पण काही का काळांतर आम्हाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं नाही. तर ती तरी त्याच्यासाठी आमचं धर्मगुरू रामराव परम पूज्य रामराव महाराज यांनीसुद्धा काही दिवस बरेच दिवशी शासनाला झटलं, तक्रार केलं, हे केलं ते केलं, पण आमच्या समाजाला फक्त ऊस तोडायचं आणि पोट भरायचं, ऊस तोडायचं आणि पोट भरायचं हेच कळत होतं आम्हाला. आमच्या समाजाला आरक्षण काय आहे हेच कळत नव्हतं. मग आमचं रामराव महाराजांनी आम्हाला आमच्या समाजाला सुधारायचा प्रयत्न केलं, पण समाजाला ते पोट भरायचंच पडलं पडलं होतं. त्यावेळेस नोकरीचं कळलं नाही किंवा समाजात हिंडायचं प कळलं नाही, फिरायचं कळलं नाही. तरी आता आमचं समाज जे आहे तर हे समाज आमचं दिवसेंदिवस हुशार व्हायला लागलेत आणि आमचं समाज सेवा संत सेवालाल महाराज जे करून गेलेले आहेत, त्याच्यानंतर आमचं परमपूज्य रामराव महाराज जे करून गेलेले आहेत, तर त्यांचं पुण्य आम्हाला भेटायला लागलं, त्यांचं पुण्य आम्हाला भेटायला लागलं आणि त्याच्यामुळं आमचे लेकरं बाळं चांगले चांगले पोस्टवर चाललेत. आणि आमचं आरक्षण हे जर हा हक्काचं जर भेटलं तर आमचं नक्की बंजारा समाजाचं ऊस तोडणी बंद हे शंभर टक्के होईन, आम्हाला हे आमची गवाही आहे. तरी शासन शासनाला आणि प्रशासनाला आमची हीच विनंती कळकळीती आहे, ते शासन आणि प्रशासन आमचे आईबाप आहेत, ह्यांनी आम्हाला सारखं माप देण्यात यावी आणि जे आम्हाला चांगले न्याय देण्याचे काम करावं. आमचं शासन आणि प्रशासनावर आमचा अंतविश्वास आहे. आम्हाला कोणतं कोणतं याचा आमच्यावर अन्याय होणार नाही, आम्हाला हे अंतविश्वास आहे.